श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण एक असा विषय जाणून घेणार आहोत जो हजारो वर्षापासून आपल्या भारतीय संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. आपण रोज घराच्या दारात, अंगणात किंवा पोर्चमध्ये पाणी शिंपडताना बघतो. विशेषतः आपल्या घरातील महिला हे अत्यंत शुद्ध भावनेने, श्रद्धेने आणि नियमाने करत असतात. पण असा प्रश्न आहे की या साध्या दिसणाऱ्या क्रियेमागे काय गूढ शक्ती आहे? ही कृती केल्याने महिलांच्या जीवनात काय बदल घडतो आणि पाणी शिंपडल्यामुळे घराच्या ऊर्जेवर, लक्ष्मीवर, वास्तूवर आणि आरोग्यावर काय परिणाम होतो? ही क्रिया का पिढ्यानपिढ्या चालत आली आहे? आणि सर्वात मोठा प्रश्न, ज्या स्त्रिया रोज हे करतात त्यांच्यासोबत काय घडत असते जे हे स्वतःहून ओळखत नाहीत? आज आपण ही संपूर्ण गूढ माहिती उलगडणार आहोत. विज्ञान, अध्यात्म, वास्तू, धर्म, ऋषींचे ज्ञान आणि जीवनातील प्रत्यक्ष अनुभव यांच्या आधाराने आज ही संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. म्हणजे माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. पाणी शिंपडणे ही परंपरा कुठून आली? भारतीय संस्कृतीत पाण्याला जीवन, ऊर्जा, पवित्रता, देवत्व यांचे प्रतीक मानले गेले आहे. पाण्याशी संबंधित असणाऱ्या किमान 3000 वर्षाच्या परंपरा वेदांमध्ये सांगितल्या गेल्या आहेत. प्राचीन ग्रंथांमध्ये सांगितलं आहे की जिथे पाण्याचा स्पर्श होतो तिथे नकारात्मक ऊर्जा टिकत नाही. पाणी म्हणजे सात्विक ऊर्जा वहन करणारा घटक. पाणी म्हणजे दैवी कंपनांचे माध्यम. घरातील वातावरण पवित्र करणारी सर्वात शक्तिशाली वस्तू म्हणजे पाणी. म्हणूनच प्राचीन काळापासून स्त्रिया पहाटे उठून घराचा उंबरठा, अंगण, दरवाजा पाण्याने स्वच्छ धुवून किंवा पुसून काढतात. सकाळी पाणी शिंपडण्याच्या वेळेचे रहस्य तुम्ही कधी लक्ष दिलं आहे का? स्त्रिया हे काम बहुतेक वेळा सकाळी 5 ते 8च्या वेळेतच करतात. हे योगायोग नाही. या वेळेला ब्रह्ममुहूर्तानंतरची प्राणऊर्जा सर्वाधिक शक्तिशाली असते. या वेळेत पृथ्वीची ऊर्जा स्वच्छ असते. वातावरणात सकारात्मक कंपन असतात. सूर्याची पिवळी किरणे तुमच्या घरात येण्यास सुरुवात होते. निसर्गात सर्वात शांतता असते. या वेळेचा उपयोग स्त्री जेव्हा पाणी शिंपडून घराचा उंबरठा पवित्र करण्यासाठी करते तेव्हा घरामध्ये एक प्रचंड सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. घरातील अडथळे, भांडण, ताण दूर होतात. घराच्या नशिबाचे दरवाजे खुलतात. महिलांच्या हातातून पाणी शिंपडल्याने काय घडते असा एक प्रश्न तुमच्या मनामध्ये वारंवार येत असेल. तर यामुळे काय होतं? ही पाणी शिंपडणे साधी दिसणारी कृती आहे, पण ती मनातून येत असते. त्यामुळे मन शांत राहते, सत्वगुण वाढतो, स्त्रीचे मन चिंता भीतीपासून दूर राहते. याचा खूप मोठा फायदा असा आहे की स्त्रीचे मन जितके शांत तितकी तिची घर व्यवस्थापनाची ऊर्जा अधिक शक्तिशाली मानली जाते. घरावर तिचा शुभ आशीर्वाद दररोज पडतो. स्त्री जेव्हा पाणी शिंपडते तेव्हा ती नकळत घरासाठी हे म्हणते की हे घर शुभ राहू, स्वच्छ राहू, सुरक्षित राहू. ही भावना जशी येते तशीच ती प्रत्यक्ष ऊर्जेत बदलते. घरावर तिचा आशीर्वाद पडतो, घर अधिक सुरक्षित बनते आणि घरात स्थिर लक्ष्मी राहते. दरवाजातून येणारी नकारात्मक ऊर्जा थांबते. प्रत्येक घराचा दरवाजा म्हणजे ऊर्जेचा प्रवेशद्वार, म्हणून त्यातून चांगली ऊर्जा येते. नकारात्मक ऊर्जा देखील प्रयत्न करते, पण पाणी शिंपडल्याने उंबरठ्यावर ऊर्जा ढाल तयार होते आणि वाईट दृष्टी, नकारात्मकता, वादविवाद, अडथळे घरामध्ये येत नाहीत. घरातील वातावरण हे कायम शांत राहते. आता हे घरामध्ये पाणी ज्यावेळेस आपण सकाळी शिंपडतो तर त्यावेळेस ते कशा पद्धतीने शिंपडायचं असतं तर त्याची सुद्धा एक कृती असते. तर घरातील करती स्त्री असते तर तिने सकाळी 8च्या अगोदर हा उपाय जो आहे तर तो करायचा असतो. यासाठी सकाळी स्त्रीने काय करायचं आहे तर सर्वात प्रथम आपली आंघोळ जी आहे तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये शक्य असेल तर हळद टाकायची आहे, गोमूत्र टाकायचं आहे, नसेल शक्य तर फक्त पाणी घेतलं तरीही चालेल. त्यानंतर आपल्या उंबरठ्यावरती जायचं आहे आणि उंबरठ्यावरती उभं राहून तुम्हाला त्यानंतर हे पाणी जे आहे तर ते आपल्या घराच्या बाहेर म्हणजे उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला शिंपडायचं आहे. उंबरठ्याच्या बाहेरची जागा, आपला मुख्य दरवाजा संपूर्णपणे ह्या पाण्याने आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. कारण आपल्या घरामध्ये रात्रभर जी दरवाजाच्या बाहेर नकारात्मक ऊर्जा दडलेली असते, हे पाणी शिंपडल्यामुळे ती ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि घरातील वातावरण हे नेहमी पवित्र राहते. घरामध्ये असणारे सर्व दोष, दुःख, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तर तो रोज घरातील प्रत्येक स्त्रीने जो आहे तर तो करायचा असतो. आणि हे सर्व तुम्ही ज्या वेळेस करता त्यावेळेस तुम्हाला याचे परिणाम हे स्वतः दिसायला लागतात की देवी लक्ष्मी आपल्या घरात येते, स्थायी स्वरूपामध्ये निवास करते, घरातील वातावरण प्रसन्न राहतं, घरामध्ये असणारे सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी जे आहेत तर ते दूर होतं. हे कंटिन्यू आपल्याला करायचं असतं. आता ज्या वेळेस तुम्हाला सुतक पिरियड्स असेल ते दिवस तुम्ही स्किप करू शकता, पण बाकीचे दिवस आवर्जून तुम्ही करावं. तुम्हाला जमत नसेल तर घरातील कोणत्याही व्यक्तीने केलं, पुरुषांनी केलं, मुलांनी केलं, मुलींनी केलं तरीसुद्धा चालू शकतं. अगदी साधी सोपी कृती आहे. हे पाणी शिंपडल्यानंतर व्यवस्थितपणे ते स्वच्छ एखाद्या कपड्याने वगैरे आपल्याला पुसून घ्यायचं आहे. देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची, उंबरठ्याचा नमस्कार करायचा, माझ्या घरामध्ये प्रवेश कर देवी लक्ष्मीला अशी प्रार्थना करायची. असा हा प्रभावी उपाय आपल्याला प्रत्येक घरातील महिलेने करायला पाहिजे. यामुळे घरातील वातावरण प्रसन्न तर राहतेच, पण घरामध्ये असणारे जे काही दोष आहे तर ते सुद्धा दूर होण्यासाठी मदत होते. त्या स्त्रीची इच्छाशक्ती वाढते. एक स्त्री जेव्हा रोज सकाळी एक नियमाने काम करते तेव्हा तिच्यात एक अप्रतिम गुण निर्माण होतो. इच्छेवर नियंत्रण आणि कार्यशिस्त ती बनते. हा गुण कसे काम करतो तर निर्णय शक्ती वाढते, घर व्यवस्थित चालते, सर्व कामे वेळेत होत राहतात, नशिबाची अडलेली गोष्टी खुलतात. देवी लक्ष्मी तिच्याकडे विशेष कृपा दृष्टीने पाहते. पाण्याचा आणि लक्ष्मीचा अतिशय जवळचा संबंध आहे. त्यामुळे लक्ष्मी जिथे स्वच्छता, पवित्रता आणि दररोजच्या नियमांचे पालन दिसते तिथे कायमची राहते. दरवाजात पाणी शिंपडणे स्वच्छता, शिस्त, श्रद्धा आणि सात्विक ऊर्जेचे एक प्रतिनिधित्व करते. अशा स्त्रीकडे लक्ष्मी दीर्घकाळ राहते. पाणी शिंपडताना कोणती पद्धत पाळायला अधिक फायदा होतो तर पाणी शिंपडताना मनात शांतता ठेवावी. शक्य असल्यास तुळशीजवळचे पाणी किंवा गंगाजल सुद्धा तुम्ही थोडेसे मिसळू शकता. उंबरठा स्वच्छ पुसून मग पाणी शिंपडावे. पाणी उजव्या हाताने शिंपडणे शुभ मानले जाते. याला सूर्य ऊर्जा असे समर्थन मिळते. मनात फक्त एक वाक्य म्हणावे, घरात माझ्या सुख येऊ दे, शांती येऊ दे, धनधान्य भरभराट होऊ दे, अशी आपल्याला जी प्रक्रिया आहे तर ती म्हणायची असते किंवा हे शब्द आपल्याला म्हणायचे असतात. वास्तुशास्त्र सांगते घराचा दरवाजा प्राणऊर्जेचा मुख्य दरवाजा असतो आणि सकाळ ही पृथ्वीच्या ऊर्जेचा पुनर्जन्म असतो. पाणी हे ऊर्जावाहक असते. स्त्री ऊर्जा स्थिर करणारी शक्ती असते. म्हणून या चार गोष्टी एकत्र आल्या की घर अशुभतेपासून मुक्त होते आणि शुभतेने भरते. वास्तुशास्त्राचे आपल्याला येथे अनेक फायदे सांगितले जातात. यामुळे पितृदोष कमी होतो, घरातील तणाव दूर होतो, पैशांचा थांबलेला प्रवाह सुरू होतो, वाद कमी होतात, मुलांच्या अभ्यासात सुधारणा होते, गृहकलेश संपतात कायमचे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. पाणी शिंपडल्याने धूळ कमी बसते, वातावरणातील आयन संतुलित होतात आणि मनात शांतता येते, जमिनीचं तापमान नियंत्रित होते. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आपण करायला पाहिजे. ज्या घरी स्त्री पाणी शिंपडते त्या घराची ओळख म्हणजे शांतता, भांडणे कमी, पाहुणे येतातच आनंदाने चमकतात. घराच्या दरवाजात खूप छान छान आणि सुंदर असे कुंपणे तयार होतात. जेव्हा स्त्री पाणी शिंपडणे बंद करते तेव्हा काय होते तर भांडणे वाढतात, पैशांचा तुटवडा होतो, घरातील ऊर्जा जड पडते, ताणतणाव कमी वाढतो आणि कामे अडकतात. हे योगायोग नाही, उंबरठ्याच्या ऊर्जेमध्ये बदल झाल्यामुळे असे होते. त्यामुळे कंटिन्यू हे सर्व आपल्याला करायचे असते. तुम्ही एक दिवस करणार, 2 दिवस करणार, नंतर सोडून देणार. त्यामुळे या गोष्टी आपल्याला कंटिन्यू करायच्या असतात, त्यावेळेसच त्याचे बदल किंवा त्याचे फायदे जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. तर असा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.